नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्या माझ्या खोडताईंचं, मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत माझ्या अंगणातले थोडेसे झाडं जे मी आत्ता परत नवीन लावलेले आहेत त्याबद्दलचा हा व्हिडिओ बनव बनवत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज मनापासून लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या gardenमध्ये मी मागे एक व्हिडिओ बनवला होता की पाच झाडे कोणती असावीत अंगणामध्ये, खूपच जे महत्त्वाचे असतात. आता मी तुमच्यासोबत अशी झाडे लावलेली दाखवणार आहे जे की खूप मनाला आनंद देतात. मुळातच म्हणजे झाडं लावण्याचं काम खूप पुण्याचं काम आहे असं मला तरी वाटतं. पण जेवढ्या जागेमध्ये आपल्याला जेवढं जमेल तेवढ्या गोष्टी केल्या तरी मनाला फार आनंद होतो. आणि दुसरी गोष्ट, मी पालक लावलेला होता, पालकाचं बी टाकलेलं होतं. अगदी छान असा पालक त्या कॅरेटमध्ये आलेला आहे. त्याची मी रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि आपण जी लावलेलं उगताना जो आनंद होतो तो खरंच म्हणजे दुसऱ्या कोणत्याही गोष्टीसोबत त्याचं कम्पेअर आपण नाही करू शकत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते मनालाही फार छान वाटतात बघायला. सुट्टीच्या दिवशी मी आवर्जून माझ्या अंगणातल्या झाडांची काळजी घेत असते, त्यांना खुरपणी करते, वेळोवेळी बघते. कधी कधी काय होतं, घाई गडबडीमध्ये पाणी जास्त टाकण्यात येतं, मग त्यांना अतिशय ओलावा पण चांगला वाटत नाही, कारण ते पिवळी पडायला लागतात. मग लक्षात येतं की यांना जरा घाईमध्ये आपण जास्त पाणी टाकलेलं आहे. आणि खूप सुंदर अशी झाडी वाटतात. आणि म्हणजे काही कुंड्या लावलेल्या आहेत आणि काही जे शिल्लकच्या घरामध्ये कलरच्या बकेटा वगैरे होत्या त्याच ठेवलेल्या आहेत, पण मस्त वाटतात. आणि मुळात म्हणजे gardeningचा नाद असायला हवा. झाडं लावण्याचा जर नाद असेल ना तर फार छान वाटतं. प्रत्येक झाड आपल्याला कोणतं हवं कोणतं नाही याच्याकडे सतत लक्ष असतं. क्रिएटिव्हिटी करायलाही फार आवडतं. आणि हे आहे स्नेक प्लांट, तो विंचू आहे, पालक लावलेला आहे पलीकडे, गवती चहा आहे, मोगरा आहे, परत कोरफड आहे, गोकर्णाचं झाड आहे, तुळशीचं झाड आहे. अगदी छान जे मला आवडतात ना ती झाडे मी लावलेली आहेत. आणि हे आहे बेबी स्नेक, म्हणजे जे मोठं स्नेक प्लांट आहे त्याचं हे बेबी स्नेक आहे. हे पण खूप छान होतं, पूर्ण कुंडी भरली जाते, अतिशय सुंदर दिसते हे दिसताना आणि मनाला एकदम आनंद होऊन जातो.
मी सकाळी सकाळी उठून जेव्हा बाहेर बघते ना त्यावेळेस अगदी छान असे झाडं जसं काही माझं स्वागत करतायत असं मला वाटत असतं. इतकं सुंदर सकाळचं वातावरण वाटतं. आणि त्यात एक दोन चिमण्या आलेल्या तिथं. मी थोडेसे धने टाकलेले आहेत. एका मातीच्या कुंडीत लावली होती परंतु ते फुटलं, मग एका दुसऱ्या कुंडीमध्ये याला ट्रान्सफर केलं. पण थोडे थोडे उगतायत. मला वाटलं उगतायत की नाही कुणास ठाऊक, पण उगत आहेत. आणखीन एका कुंडीमध्ये खूप मोठे लावलेले आहेत धने.
आणि इथं एका बकेटीमध्ये तुळस लावलेली आहे, तुळशी वृंदावनातही आहे. आणि तुळशी तुळस असल्यामुळं काय होतं, एकदम छान पॉझिटिव्ह वाईब्स अशा आल्यासारखं वाटतं, मस्त वाटतं. त्यामुळे म्हणजे तुळशी जेवढ्या असतील तेवढ्या छान वाटतात अंगणामध्ये. आणि तुळस ही खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर आहे कोरपडीचे, बघा तुम्ही कोरपड पाहिली असेल, बऱ्याच जागेवरती बऱ्याच कुंड्यामध्ये कोरपड आहे. कोरपडीला आयुर्वेदात अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोरपड जर दारात असेल तर पूर्ण निगेटिव्हिटी ती कमी करते. आपल्या दारातली जी काही नकारात्मक शक्ती आहे ती कमी करण्याचं काम कोरपड चांगल्या प्रकारे करत असते. त्याचबरोबर तोंडाला लावायला, केसांना लावायला, परत कोणी कोरपडीचा गर जर खाल्ला तर पित्ताचा त्रास कमी होतो. असे खूप उपयोग आहेत तो कोरपडीचे. आणि ही आहे मातीची गाय, मला खूप आवडते, खूप वर्षापूर्वी घेतलेली आहे. आणि तुळशी वृंदावनासमोर मस्त दिसते ती. माझा सुट्टीचा दिवस अगदी असंच जातो, मला कुठं जावंसं वाटत नाही, कारण सकाळी थोडंसं झाडांमध्ये वेळ घातला की नंतर स्वयंपाकाला सगळ्या गोष्टींना उशीर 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 होत जातो. मग चारपर्यंत किचनमध्येच राहते. आणि मग म्हणजे सगळ्या सुट्टीचा एकंदर मला सांगण्याचं आहे की खूप बिझी शेड्यूल सुट्टीचंही असतं, कारण झाडांना जर वेळ दिला ना, मला फार त्यांच्याशी गप्पा मारायलाही खूप आवडतं, कारण त्यांनाही संवेदना असतात, त्यांनाही भावना असतात, ते आपल्याशी बोलतात. बघा तुम्ही कधी जर तुम्हाला एकटं वाटलं ना, तुम्ही झाडांसोबत राहून बघा, खूप छान वाटतं. अगदी तुम्हाला कुणाचीही गरज वाटणार नाही, इतकं छान वाटतं. आणि थोडंसं टेन्शन जरी थोडं आलं तर झाडांमध्ये बसलं ना तर अगदी रिलीफ होतं. आता मी इथं काय प्रयोग केला होता, असंच बघितलं, म्हटलं मला आणायचे होते कमळाचे रोपं, पण म्हटलं कुठं मिळतील काय, मला त्याबद्दल आयडियाच नव्हती की कुठं फिरावं काय. मग म्हटलं आपल्याकडे ज्या बिया आहेत, मी देवघरात ज्या वापरते देवपूजेसाठी कमळगट्ट्याचे मणी, ते मी काय केले, थोडेसे घासले आणि ते एका पाण्यामध्ये ठेवले, तो छान उगालेले आहेत. मग म्हटलं आता बघूया जर चांगले मोठे झाले तर. आणि जर कुणाला माहिती असेल कमळ कसं हे करायचं, त्याचं म्हणजे काळजी कशी घ्यायची, तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर मनी प्लांट आहे फ्रीजवरती लावलेला, घरामध्ये आवर्जून मनी प्लांट असावा. खूप सुंदर अशा सकाळी सकाळी वाईब्स येतात, अगदी मन प्रसन्न होतं, दार पाहिलं की छान वाटतं. आणि काही असो नसो मला अंगण फार आवडतं, अंगणाची फार हौस होती आणि एकदम मस्त. आणि हे स्टँड घेतलेले आहेत, आधी कुंड्या खाली ठेवलेल्या होत्या, परंतु काय व्हायचं त्याच्या पाठीमागे इतकी घाण व्हायची, पानं वगैरे धूळ पडलेली, मग ती साफ होत नव्हती. आता वरती कुंड्या ठेवल्या ना तर खाली एकदम छान झाडूच जातो, पुसताही येतं, म्हणजे एकंदर थोडंसं स्वच्छ राहतं. आणि आठवड्यातून एकदा मी सगळ्या कुंड्या बाजूला सरकून साफसफाई करून घेत असते.
आणि असं म्हटलं जातं की ईशान्य कोपऱ्यामध्ये विष्णू भगवानाची जर पूजा करायची असेल तर केळीचं रोप लावावं. अगदी छान दोन मी केळीचे एकदम छोटे छोटे रोप आणलेले होते माझ्या आईकडून, खूप मस्त आलेले आहेत. आणि आत्ता म्हणजे जर ते मोठे होता कामा नये, कारण ते जर खूप मोठे झाले तर ते परत शेतामध्ये नेऊन लावायचे, कारण दारामध्ये खूप मोठं केळीचं झाड नसावं, अगदी छोटी छोटी रोपं असावीत म्हणून मी हे आणलेले आहेत. अगदी छान आहेत. त्याची दर गुरुवारी पूजा वगैरे करता येते. आणि हे बघा, तिन्ही सांजेला सकाळच्या वेळेला अशा वाईब्स छान येतात, मस्त वाटतं. आणि सकाळ संध्याकाळ मी दोन वेळेला दिवा लावत असते. म्हणजे जर खूप घाई असेल तर सकाळी नाही होत एवढा, परंतु जर सुट्टी असेल तर सकाळी म्हणजे तुळशीला पाणी वगैरे घातलं की थोडासा दिवा लावत असते, कारण असावा. आणि सुट्टीच्या दिवशी थोडंसं खुरपण्याचं काम, काही जर झाडांचं थोडंसं फा म्हणजे त्याच्यावरती काही रोग वगैरे पडला आहे की काय झाडांवरती बघत असते. परत थोडंसं साफसफाई, खुरपणी वगैरे करून मग माती जर मोकळी केली ना खालची कुंड्यातली तर छान असे झाडं एकदम बहरतात आणि मस्त रोप चांगले लागले जातात, छान येतात ती झाडं. आणि अशा प्रकारे मी माझ्या झाडांची काळजी खूप चांगल्या प्रकारे घेते, कारण मला फार आवडतात झाडं. मला पहिल्या लहानपणापासून झाडांची खूप आवड आहे. आणखी नाही म्हणजे आज अजून वाटतं की को कोणतं छान अजून कोणतं चांगलं रोप आणावं, आपल्या दारामध्ये लावावं, त्याची काळजी कशी घ्यावी. म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, काही काही रो प्लांटला नर्सरीमधून आणलेल्या पाणी कमी जास्त लागतं, म्हणजे कोणत्या झाडाला कमी लागतं कोणत्या झाडाला नाही हे कळत नाही. मग त्यावेळेस कधी कधी झाडं खराब होतात. मग मी त्या दुकानदाराला आधी आवर्जून विचारत असते की याची काळजी कशी घ्यायची ते सांगा, त्याच्यामध्ये खत कोणतं टाकायचं, काय करायचं. त्याला फवारणी मी एक स्प्रे केलेला आहे, त्याच्यामध्ये लिंबुळ्या ज्या आहेत त्याचा अर्क बनवलेला आहे आणि थोडी हळद पावडर ते टाकून पानावरती हे करत असते, शिंपडत असते, म्हणजे मग मच्छर वगैरे त्याच्यावर बसले जात नाहीत. तुम्हाला माझा हा gardeningचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की.